पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावण्या. या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावली गाडी रोकडेश्वर प्रसन्न समर्थाजी सेठ वेगळे घोटावडे मुळशी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला. आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांकामध्ये दोन गाड्यामध्ये सामना निकाल झाला. त्यामुळे दुसरा क्रमांक आणि तिसरा क्रमांक दोन्ही क्रमांकाची रक्कम एकत्र करून दोन्ही बैलगाडी मालकांना देण्यात येणार आहे. आजच्या मैदानातील दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरती धावलेली आणि कुमारी काव्या मंगेश चोंदे, पैलवान मयूरप्पा ननावरे, रुद्रापक्ष ग्रुप भुगाव, महाराष्ट्र केसरी रायफल फॅन्स क्लब भुगाव. आणि तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी प्रकाश शेठ शंकरराव आगळमे, सरपंच साते मावा या दोन्ही गाड्यांना सामना निकाल देऊन द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी पात्र करण्यात आलेलं आहे. आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम 99,999 रुपयाचा मानकरी आणि आजच्या मैदानातील पुणे जिल्हा केसरीचा मानकरी, 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी सरपंच केरबा शेठ मोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा पुन्हा एकदा संयोजक कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
नाद आमचा bailgada sharyat.